तर आज बनवलेला आहे मी बटाट्याचा किंवा आलूचा किस आणि त्याचा chivda कसा बनवायचा, जो की खूप टेस्टी लागतो, खूपच अप्रतिम. याचा रंग थोडा करपलेला दिसतोय, अजिबात तशी त्याची चव राहत नाही आणि मुद्दाम त्याला त्याच रंगावर आपल्याला तळायचं असते. मस्त हा chivda बनतो, खरंच करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर इथे मी हा chivda बनवण्यासाठी 2 असे मोठ्या साईजचे बटाटे घेतले, जेणेकरून त्याचे आपण जेव्हा चिप्स करू किंवा किस करू त्याचा छान लांब असा किस पडेल. यासाठी असे मोठ्या साईजचे बटाटे घ्यायचे, अगदी छोटे छोटे बटाटे नाही घ्यायचे. तर हे स्वच्छ धुवून मी याचे साल काढून घेतले आणि बटाट्याचे चिप्स करून घेत आहे. तुम्ही हाताने पण कापून घेऊ शकता, जसे की चिप्स नाही पाडायचे असेल तर. आणि असे 10-15 एकत्र त्याचे चिप्स घेऊन आपल्याला अशा पद्धतीने ते कट करून घ्यायचे आहे की त्याचा किस केलेला आपण दिसेल. जर तुमच्याकडे बटाट्याचा किस करण्याचं काही साधन असेल तर त्याने तुम्ही किस करून घेऊ शकता किंवा ज्याला किसनी असं वगैरे म्हणतात त्याने तुम्ही किस करून घेऊ शकता. तुमच्याकडे जेही टूल्स असेल त्याचा उपयोग करून अशा पद्धतीने चाकूने कट करून सुद्धा घेऊ शकता. आता मी हे पाण्यामध्ये टाकून ठेवले आणि हे आपल्याला साधारण 5 ते 6 वेळा पाण्याने धुवायचा आहे हा किस, जेणेकरून त्याचं जसं आपण पाणी टाकलं पांढरं स्वच्छ तसं पाणी त्याचं येईपर्यंत आपल्याला हा बटाट्याचा किस धुवायचा आहे, जेणेकरून त्याचा स्टार्च जो आहे तो पूर्णपैकी निघाला पाहिजे. आता तुम्ही बघू शकता हा जो किस आहे तो मी 5 ते 6 वेळा धुवून घेतला साधारण आणि नंतर मग मी स्वच्छ पाण्याने एकदा अजून धुवून घेतला. त्याचा पाण्याचा रंग चेंज नाही झाला पाहिजे तोपर्यंत आपल्याला हा धुवून घ्यायचा आहे, म्हणजे स्टार्च त्याचा पूर्ण निघून जातो. आणि आता तुम्ही बघू शकता मी एका नॅपकिनवर हा किस पूर्ण पसरवून घेत आहे, जेणेकरून आपल्याला त्याचं पाणी सुकवायचं आहे तर ते सुकलं पाहिजे. तर तुम्ही ही प्रोसेस फॅन सुरू करून फॅनच्या खालीसुद्धा करू शकता. साधारण 10-12 मिनिट याला कोरडं करून घ्यायचं, वरचं पाणी त्याचं सगळं पुसल्या गेलं पाहिजे, यासाठी आपल्याला हे सगळी काही प्रोसेस करायची आहे. जर पाणी शिल्लक राहिलं काही तर कढईमध्ये टाकल्यानंतर तेलाचं टेम्परेचर कमी होईल आणि किस तो नरम होईल, म्हणजे कुरकुरीत असा होणार नाही chivda. त्यासाठी आपल्याला पाणी अगदी कोरडं करून घ्यायचं आहे. तर इकडे मी तेल ठेवलेलं आहे आणि तेल कडकडीत तापवून घ्यायचं. गॅसची फ्लेम ही फुल ठेवायची आणि त्यामध्ये आपल्याला थोडा थोडा करून हा किस टाकून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी थोडा थोडा किस यामध्ये टाकलेला आहे आणि थोडा पहिली बॅच तळताना थोडी अगोदरच ही काढल्या गेली होती. पण स्पेशल एक सांगायचं झालं तर याचा थोडासा ब्राऊन रंग झाल्यावरच आपल्याला काढायची आहे. हा जो किस आहे हा तेलातून काढायचा आहे. आता तुम्ही बघू शकता मी जो हा किस काढून घेतलेला आहे याचा रंग थोडा व्हाईटच राहिलेला आहे, पण आपल्याला पूर्ण तो ब्राऊन झाला पाहिजे अशा पद्धतीने काढायचा आहे.
एक बॅच काढल्यानंतर लगेचच त्यामध्ये दुसरी बॅच टाकायची नाही. सगळ्यात महत्त्वाचं, हे तेल छान कडक आणखी तापवून घ्यायचं आणि नंतर यामध्ये दुसरी बॅच टाकायची. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, हे नेहमी लक्षात ठेवायचं. आणि नंतर मी दुसऱ्यांदा किस टाकताना सुद्धा छान तेल तापवून घेतलं आणि टाकून घेतला हा किस. आणि तुम्ही आत्ता बघू शकता मी थोडा जास्त डार्क रंग होऊ दिला हा जो किस तळून घेतला तेव्हा, आणि नंतर हा किस मी बाहेर काढून घेतला. तर अशाच पद्धतीने थोडा थोडा टाकून आणि हाय फ्लेम ठेवायची. जेव्हाही आपण आलूचा किस तळतो तेव्हा हाय फ्लेम ठेवून आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता छान कुरकुरीत हा तळून झालेला आहे. इथे जे तेल होतं त्या तेलामध्येच मी थोडे काजू फ्राय करून घेत आहे. ऑप्शनल आहे, chivda आहे तर त्यामध्ये सगळेच साहित्य असले तर छान लागते चवीला. तर काजू लवकरच रंग बदलते, त्यामुळे लवकर काढायचे, म्हणजे खूप करपल्यासारखा त्याचा स्मेल येणार नाही किंवा चव लागणार नाही. आता काजू काढून घेतले आणि नंतर मी लगेचच साधारण अर्धी वाटी मी इतके शेंगदाणे टाकून घेतले. शेंगदाणे ऑलरेडी भाजलेले होते, त्यामुळे थोडा वेळच मला ठेवावे लागले तेलामध्ये, लवकर काढायचे होते तेलामधून. तुम्ही जर कच्चे शेंगदाणे वापरत असाल तर थोडं फ्राय होऊ द्यायचं त्याला, नंतर काढायचं. त्यानंतर मी यामध्ये कढीपत्ता टाकला, कढीपत्ता पण फ्राय करून घेतला. आता या चिवड्यामध्ये आपल्याला टाकायला थोडासा एक मसाला बनवायचा आहे आणि जो की खूप चटपटा व्यवस्थित असा मसाला राहीना. तर इथे मी 1 ते 1.5 चमचा साखर घेतली, त्यानंतर त्यामध्ये मीठ टाकलं अगदी अर्धा चमचा आणि अर्धा चमचा मिरची पावडर टाकली. त्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकलं आणि मिरे पण टाकू शकतात आणि याची पावडर बनवून घेतली. तर मी यामध्ये काळे मिरे जे आहे ते टाकले नाही. जे मी हे मखाना वापरणार आहे ते मखाना रोस्टेड आहे ऑलरेडी आणि त्याला ब्लॅक पेपर आणि सॉल्टचा फ्लेवर आहे, त्यामुळे मी ब्लॅक पेपर किंवा काळे मिरे इथे वापरलेले नाही. तर एका दुसऱ्या मोठ्या पातेल्यामध्ये ज्याच्यामध्ये आपल्याला मिक्स करता येईल हा chivda, अशा पातेल्यामध्ये हा chivda मी पूर्ण काढून घेतला, सगळं तळलेले पदार्थ, आणि त्यावर मी हा मसाला टाकला. सोबत यामध्ये मनुका टाकायचा जर तुम्हाला आवडत असेल चिवड्यामध्ये मनुका तर, आणि मखाना पण टाकून घेतला आणि मस्तपैकी असं टॉस करून आपल्याला या चिवड्याला पूर्ण मसाला लावून घ्यायचा. तर मसाला पूर्ण आपल्याला इथे वापरायचा नाही आहे, आपल्या टेस्टनुसार वापरायचा. थोडासा खाऊन बघायचा chivda, म्हणजे टेस्ट करून बघायचा आणि नंतर कमी वाटत असेल तर थोडा मसाला टाकायचा त्यामध्ये. तर अशा पद्धतीने हा मसाला या चिवड्यामध्ये वापरायचा आहे. खूप चविष्ट हा chivda बनतो, तुम्ही नक्की बनवून बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, chivda ज्या दिवशी बनवला त्याच दिवशी खायचा, कारण दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी तो chivda थोडा सॉफ्ट होते, आलूचा किस तसाच कुरकुरीत राहत नाही. पण जेव्हा बनवला तेव्हा ताजा असताना इतका छान लागते. बटाट्याचा किस हा कुरकुरीत होतो, मस्त चवीला लागते. त्यामध्ये काजू, मखाना, शेंगदाणे याची चव वेगळीच काही असते आणि त्याहीपेक्षा सगळ्यात छान चव ही मसाल्याची असते. नक्की करून बघा तुम्ही हा chivda.
एखाद्या दिवशी नवरात्र उपवासाला तुम्ही हा चिवडा नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. सगळे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, नक्की चेक करा. धन्यवाद.